दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik चे माजी महापौर दशरथ अण्णा पाटील यांनी Nashik च्या रस्त्यांची पाहणी दौऱ्यांची सुरुवात सातपूर विभागापासून केली आहे. सातपूर Nashik शहर हे खड्डेमय झाले असून ठिकठिकाणी रस्त्यावरील डांबर हे वाहून गेले आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सातपूर विभागांतर्गत बारदान फाटा, Ambad link road, Gangapur road, canal road, प्रभाग क्रमांक सव्वीस, केवळनगर, घाटोळनगर पार्क, छोट्या मोठ्या कॉलनी आदी रस्त्यांचा समावेश आहे. या संदर्भात अनेक वेळा महापालिकेला तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
आणि पहाटेच राऊंड मारायचे, कुठे कोणी झाडतंय का नाही झाडतंय, कुठे स्वच्छता आहे का नाही, हे सर्व पाणी Nashik शहर, सातपूर पुरा परिसर. आणि माझ्या एका शब्दावर त्यांनी राम सीता धर्म सोहळ्याला पाण्याची व्यवस्था केली होती पाथर्डी फाट्यावर शांतिगिरी महाराज यांच्या कार्यक्रमामध्ये. आताचे लोक, आताचे महापौर सगळे पैसे खाऊ महापौर आहे. दशरथ पाटील सारखा महापूर आजपर्यंत झाला नाही, होणारही नाही.
तर जेसीबीचं पावडच निसटलं होतं ते
खड्ड्यामुळे.
हा, खड्ड्यामध्ये.
एक दोन तर गाडीवाले पडले ना हो. गाडीवाले हा, गाडीवाले बाई बाई पडली आहे ना इथं. बाई डकरबाई पोरगी पडली इथं धरून.
ते खड्डे कळत नाही ना, पाण्यामुळे खड्डे कळत नाही इथे. त्याच्यामुळे ते ऍक्सिडेंट झाले. बरीच आता हे
आणि हे दवाखाना होतं ना, दवाखान्यामुळे
इथं रोज अपघात होतो. पाण्यामुळे काही कळत नाही. बस बघा किती आलो
ही बारा मीटरची झालेली आहे. तर हा बारा मीटरचा रस्ता झाला तर पुढे भविष्यामध्ये या रस्त्याला जी रहदारी होणार आहे त्याची ट्रॅफिक जास्त जरी झाली तरी नागरिकांना अडचण येणार नाही. या रस्त्याची
दुरवस्था काय, खड्डे आहे का?
दुरवस्था जवळजवळ मागच्या पाच ते सात वर्षापासून डांबरीकरणाची मागणी झालेली आहे, परंतु महापालिकेच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई करत
डांबर एकदा पडेल का?
या रस्त्याला एकदाही डांबर पडलेलं नाही.
हे उभा आहे काय?
हे पूर्वीचं जे आहे.
रस्ता कधीपासून दोन तीन वर्षापासून.
कोणता रस्ता आहे, कोणत्या प्रभागातला?
हा इकडचा मधला कुबेर स्वामीचा मधला जो रस्ता आहे हा ग- गेल्या दोन तीन वर्षापासून अशाच पद्धतीचा आहे. तर याला थोडंसं चांगल्या पद्धतीने व्हावं. आमच्या शाळेच्या मुलांना ने आण करण्यासाठी आम्हाला खूप त्रास होतोय. तर याच्याकडे महानगरपालिकेने लक्ष द्यावं अशी आमची गाडीवाल्यांची इच्छा आहे अशी.
इथं लहान मुलं शाळेत वगैरे जातात, त्यांना अक्षरशः चालता येत नाही, त्यांना उचलून न्यावं लागतं. इथं अं, गुडघ्या एवढं पाणी होतं. आता हे दोन तीन दिवस पाऊस झाला त्यामुळे अं, दोन तीन लेडीज पडल्या, ऍक्सिडेंट झालेले या रोडला, इतके खड्डे झाले. आणि आता हे मा- आपले महापौर, अं, माजी महापौर स- दशरथ आप्पा पाटील यांनी अं, येऊन पाहणी केली. इथले जे नगरसेवक आहेत ते सुद्धा इथं कधी आलेले नाही. त्यांनी सगळे मतं मागायला येतात, हे मागायला येतात, ते मागायला येतात. त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. अक्षरशः तिथे खेडेगावामध्ये लोकांना खायला नाहीये, तिथं चांगले चांगले रस्ते. मग इथं सगळं टॅक्स भरतो आम्ही, सगळ्या गोष्टी आहे. इथं एवढी पब्लिक राहायला आली, सगळे घरं बांधता, पहिले टॅक्स घेता, नळाचं पाण्याचे बिलं घेता, लाईट बिलं घेता, मग तुम्ही रस्ते का बरं द्यायला नाही पाहिजे? रस्त्याकडे का लक्ष नका? तुम्ही चांगलं करून तुम्ही इथं काहीतरी दाखवायला तर पाहिजे. रस्त्याची खूप दुरवस्था आहे इथं.
मिटिंग पण कागदावरच असतात, परंतु ह्या पिंपळगाव बावला महानगरपालिका क्षेत्रात असून हा रोड एज्युकेशन झोन म्हणून ओळखला जातो. इकडे मोठमोठ्या युनिव्हर्सिटी हे महाविद्यालय असून प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. इथं अनेक आड अपघात होतात आणि त्या अपघातामध्ये तरुण तरुणींचा बळी जातो. अनेक वेळा महानगरपालिकेला निवेदन दिले, पण त्यांनी फक्त शाब्दिक तोंडी आश्वासने दिले आणि पिंपळगावच्या बऱ्याच रोडवर खड्डे पडलेले आहे आणि त्या खड्डे अत्यंत दुर्लक्षित म्हणून त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आणि या खड्ड्यांच्या बाबतीत फक्त लोकप्रतिनिधीमध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून आलेले ते फक्त नावापुरते आलेले, पण दशरथ आप्पा पाटील ज्यांना खरोखर शहराची कणवळ आहे, शहराबद्दल आस्तिकता आहे, त्या व्यक्तीनं सर्वे केला, सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या.
गेल्या अडीच वर्षापासून Nashik शहरामध्ये प्रशासन म्हणून कामकाज पाहत आहे आणि अडीच वर्षाची परिस्थिती, मागील वर्षी जी Nashik शहरातले रस्त्यांची परिस्थिती होती, खड्ड्यांची अतिशय दयनीय आणि वाईट परिस्थिती, होणारे खड्ड्यांमुळे अपघात, रस्त्यावरचं वाहून गेलेलं डांबर आणि वाहतूक कोंडी, त्याचाच ह्या वर्षी देखील नाशिककरांना अनुभव आज पाहायला मिळतोय. आपण गेल्या एक आठ दिवसापूर्वी Nashik महापालिकेच्या प्रशासनाला अर्थात आयुक्ताला पत्र दिलं होतं का तुम्ही सात दिवसामध्ये तुम्हाला नाशिककरांच्या वतीने आम्ही संधी देतो, तुम्ही नाशिकचे रस्ते दुरुस्त करा, खड्डे भरा आणि अपघात टाळून वाहतूक कोंडी जी होती तिला आपण थोडंसं शिथिल करण्यासाठी प्रयत्न करा. परंतु सात दिवस देऊन Nashik महापालिकेचं प्रशासन कुठल्याही शहरामध्ये नागरिकांना आपण आज सातपूर विभागाचा पहिला पंचनामा आपण करायला सुरुवात घेतली. तुम्ही सगळे वर्तमानपत्राचे आणि वृत्तवाहिन्यांचे पत्रकार आपल्या बरोबर माझ्या सोबत आणि नागरिकांच्या ज्या भेटी घेतल्या, आपण ज्या रस्त्यांचा पंचनामा केला, सातपूर विभागातील नव्याण्णव टक्के भागामध्ये आपण कमीत कमी मला वाटतं एक पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलोमीटर आपण गाडीच्या किलोमीटर प्रमाणे फिरलोय. म्हणजे अंतर्गत रस्ते आणि मोठे रस्ते, त्यामध्ये आपण बारदान फाटा हा रोड घेतला, अंबड लिंक रोड घेतला, त्र्यंबक रोड घेतला, केवळ पार्क घेतलं, गंगापूर रोड घेतलाय आणि कॅनल रोड, ही सगळी रोडची अंतर्गत मध्ये सगळे त्याच्यामध्ये कॉलनी आल्या. या भागामध्ये आपण गेलो, नागरिकांनी तुम्हाला बोलकी प्रतिक्रिया दिली आहे की या रस्त्यावरती किती अपघात होत आहे, महिला पडले, पुरुष पडले, शाळेच्या बस चालत नाहीये, मुलांना रस्त्याने चालता येत नाही, वाहतूक कोंडी होतीये. या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण सातपूर विभागातल्या नागरिकांनी केलेलं आहे. आपण हा एक त्यांना संधी दिली होती प्रशासनाला, पण ती घेता आली नाही. आणि मागच्या मागील वर्षी आपण नाशिकच्या खड्ड्यांच्या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि मागच्या तारखेला सांगितलं का सोळा तारीख, आता सोळा ऑगस्टला तारीख आहे, सुनावणी आहे. महापालिकेने प्रतिज्ञापत्र करून दिलं मुंबई हायकोर्टामध्ये का आम्ही रस्त्याचं काम करतोय. अरे कधी करणार? कारण की जी पाच वर्षाची मुदत असती ठेकेदारांना काम करण्याची, त्या मुदतीच्या आत ते रस्ते त्या ठेकेदारांनी करून दिले पाहिजे. म्हणजे ज्या दिवशी करारनामा झाला, करारनामा झाल्याच्या तारखेपासून नाही, ज्या दिवशी फायनल, त्याला एमबी म्हणतात, फायनल बिल कॉन्ट्रॅक्टरला दिलं आणि अंतिम रस्त्याचं काम समाप्त झालं, त्या दिवसापासून पाच वर्ष त्या रस्त्याची देखभाल अर्थात दायित्व हे त्या संबंधित ठेकेदाराचं असतं. आणि त्या ठेकेदाराचं काम, ठेकेदाराकडून काम करून घेण्याचं काम त्या कनिष्ठ अभियंतापासून उभ्या उप अभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, शहर अभियंता आणि लेखा परीक्षण आणि कामाचा दर्जा सांभाळण्यासाठी क्वालिटी कंट्रोल या सगळ्या विभागांची जबाबदारी असते. त्याचा मोहरकिया प्रमुख हा कमिशनर असतो. पण आताच्या परिस्थितीमध्ये आजही रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे. आज आपण जो पंचनामा केलेला आहे त्या पंचनाम्याचे पुरावे देखील माननीय न्यायालयामध्ये आपल्याला देण्यासाठी मदत होणार आहे. कारण की न्यायालयामध्ये पुरावा लागतो. हे खड्डे बोलके आहे, हे काही उसने खड्डे नाही आणले, मुंबई आगर रोडचे नाही आणले, त्र्यंबक रोडचे नाही आणले, पुणा रोडची नाही आणली, ही Nashik शहरातली स्पॉट वरती नावांसहित घेतलेली खड्डे आहे. Nashik महापालिकेच्या प्रशासनाला अजूनही संधी आहे. अरे तुमचं डोकं जर वेडं झालं असेल तर रस्त्यावर उतरा, तुमचं कुटुंब घ्या, गाडी आपटल्यावर तुमच्याच घरातले तुम्हाला इंजेक्शन देतील, फुकटचा पगार घेत नाही, रुबाबाने राहत नाही. आजपासून इशारा आहे, अजूनही बदल घडवा, अजूनही शहरातले रस्ते तुम्ही नीट करा.
आणि नीट काम करून द्या, अन्यथा महाराष्ट्र शासनाला मी जसं म्हणालोय यांना बरखास्त केल्याशिवाय आणि नाशिककरांना दिलासा मिळणार नाही. खड्डे द्या आणि सुखामध्ये जगा, हे आमचा संदेश नाशिककरांच्या वतीने पहिल्या पंचनाम्यामध्ये त्यांना आहे.
काही.
मुंबई हायकोर्टात याचिका आहे. खड्डे हेच आंदोलन आहे. प्रत्येक नागरिक महापालिकेच्या प्रशासनाला शिव्या देतो, हेच आंदोलन आहे. प्रत्येक जण गाडी आपटली का त्यांना मस्त शाप देतोय, सुखात जगा म्हणतो का आणखीन काय म्हणतो नाशिककर, हाच त्यांना आंदोलनाचा इशारा आहे. आंदोलन किती करायचे? ज्यांना लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही, सगळ्या पक्षाच्या लोकांनी एवढ्या तीन आठवड्यामध्ये निवेदन दिलेली आहे. अनेक नागरिक रस्त्यावरती उभं राहून खड्ड्यामधून प्रतिक्रिया देते. तुम्हाला जे नागरिक भेटले त्यांनी जे बोलकी प्रतिक्रिया दिली याच्यापेक्षा काय पाहिजे? ज्यांना लाजच नसेल तर त्यांना कपडे घालून काय फायदा आहे? नंग केलंय त्यांना Nashik महापालिकेच्या प्रशासनाला, कोणी? नाशिकच्या लोकांनी. आणि हाच इशारा आहे. आंदोलन करील ना दशरथ पाटील तर कमिशनरला चोवीस तासामध्ये Nashik सोडावं लागेल, तुम्हाला माहिती देऊन ठेवतो मी. चोवीस तास. तर दशरथ पाटील नुसते इशारे देत नाही. चोवीस तासात आठ झाले ना, नववा लगेच येईल. मला वाटतं काहीतरी चार वर्षात आठ झाले, सहा महिन्यामध्ये घरी, चार महिन्यात घरी. त्यामुळे गेडाम सारखा चांगला माणूस होता, तो वाईट माणूस नव्हता. तुकाराम मुंढे चांगला माणूस होता, पण जिथे कमवायला मिळत नव्हतं ते त्या लोकांनी ह्या दोन लोकांना घालवलं. त्यामुळे अशा लोकांची आवश्यकता आहे, गरज आहे. असा माणूस आला तर नाशिककर स्वागत करतील, पण जे नाशिककरांना वेठीस धरतील ते लोकांना इथे नाशिकमध्ये स्वागत केलं जात नाही, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
मागील वर्षी नाशिकच्या रस्त्यांच्या खड्ड्यांच्या बाबतीत मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असल्याचे सांगितले. याविरुद्ध महापालिकेने कोर्टात प्रतिज्ञापत्र करून दिले असूनही आजही रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे. या संबंधित विभागातील सर्वच यंत्रणा याला जबाबदार असल्याचे नागरिकांच्या वतीने सांगितले जाते. यावेळी महापौर दशरथ पाटील म्हणाले, किती आंदोलने करायची, ज्यांना लाजच नाही त्यांना कपडे घालून काय फायदा, असे वक्तव्य दशरथ पाटलांच्या वतीने करण्यात आले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.